वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर गड येथे हिंदी सक्तीविरोधात शिवसेनेचे आंदोलन, शासन निर्णयाची प्रत जाळून सरकारचा निषेध. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने राज्यातील इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी भाषा तृतीय भाषा म्हणून सक्तीने शिकवावी असा शासन निर्णय काढला आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील मातृभाषा व प्रादेशिक भाषांचे अस्तित्व धोक्यात येईल असा आरोप करत शिवसेनेने या हिंदी सक्तीचा जोरदार विरोध केला. या पार्श्वभूमीवर माहूर येथे शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय ज्योतिबादादा खरोटे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. शासन निर्णयाची प्रत जाळून निषेध नोंदवण्यात आला आणि हिंदी सक्ती हटाव, मराठी वाचव, मातृभाषेला न्याय मिळाला पाहिजे अशा जोरदार घोषणा देत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी विधानसभा प्रमुख अनिल रुनवाल, उपजिल्हा प्रमुख उमेश जाधव, युवासेना जिल्हा प्रमुख यश खराटे, तालुका प्रमुख जितू चोले, शहर प्रमुख बालाजी वाघमारे, युवासेना जिल्हा समन्वयक आकाश सातव, तालुका प्रमुख अक्षय वाघ तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते संदीप गोरडे, गजानन चव्हाण, मंगेश सुकळकर, अभिषेक जयस्वाल, दीपक कांबळे, अरविंद दवणे, वाशिम शेख, कनिष्क वानखेडे, आशीर्वाद आढावे, विनोद मार्गमवार यांच्यासह शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना ज्योतिबा खराटे म्हणाले, महाराष्ट्रात मराठी भाषेला दुय्यम वागणूक दिली जाणार नाही. केंद्र आणि राज्य सरकारने हिंदी सक्ती थांबवावी, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरून संघर्ष करेल. मातृभाषेचा अपमान सहन केला जाणार नाही. यावेळी उपस्थितांनी शासन निर्णय त्वरित मागे घेण्याची मागणी केली. सरकारने जर हा निर्णय मागे घेतला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
सतरा जून दोन हजार पंचवीसला भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस सरकारने या ठिकाणी एक जी आर काढलेला आहे की पहिलीपासूनच हिंदी सक्तीची करा. या ठिकाणी मराठी शिकवायला सुद्धा मास्तर या ठिकाणी नाही या महाराष्ट्रामध्ये आणि हिंदी सक्तीची करा. या सरकारला शिक्षणाचा खेळ खंडोबा या ठिकाणी करायचा आहे, म्हणून पहिलीपासूनची हिंदीचा जो जी आर आहे हा रद्द करा म्हणून आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या जी आरची या ठिकाणी आम्ही होळी केलेली आहे. या सरकारला गंभीरतेचा आमचा हा विचार इशारा आहे की हा जी आर या ठिकाणी तात्काळ रद्द करा, अन्यथा यापुढे मोठं आंदोलन या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, मराठी माणसाच्या वतीने करण्यात येईल. या सरकारने याची नोंद घ्यावी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.